और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
रात्रीचे अकरा वाजलेत आणि याचा डॅडी याच्यासाठी ज्यूस घ्यायला खाली गेलेला आहे. आणि हा कसा वाट बघतोय बघा. त्याला पल्पी ऑरेंजचा ज्यूस प्यायचा आहे शहाण्याला. झोप खूप येते त्याला, पण त्याला प्यायचं पण आहे म्हणून तो वाट बघत झोपलाय. झोपून घे आरुष, नाही आणणार डॅडी ज्यूस.
अच्छा, ठीक है.
अरे अरे नाही आणणार खरंच,
अन्ना अन्ना
नाही आणणार. तुला कोण म्हणलं आणणार आहे? झोपून घे तू. सो सॅड, खूप वाईट झालं आरुष ना.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती.
डॅडी बोलला नाही आणणार मी ज्यूस.
दे
आरुषला सांग म्हणले झोपून घे.
दे ना मला दे ना हे दिस दे.
आ काय देऊ? काय ज्यूस? मग तू ज्यूसची वाट बघतोय का? रात्रीचे साडे अकरा वाजलेत, तुला आता ह्या टायमाला ज्यूस प्यायचा आहे का? का छोट्या मुलांनी नसतो प्यायचा ज्यूस.
<laughs> मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस. <laughs>
हं?
पैसा
कोण म्हणलं प्यायचा?
दारू
नसतो प्यायचा.
पैसा हो.
प्यायचं आहे तुला? बरं बरं सांगते मी डॅडीला. मग सांगू का आणायला? ठीक आहे, झोप तोपर्यंत. तो येस तोपर्यंत झोप, लाव डोळे. तो आला की उठवते तुला मी. हं? ठीक आहे, ओके, डन, गुड नाईट. झोप झोप. आरुष, डॅडी बोलला पल्पी ऑरेंज नाही भेटलं, तुला काय प्यायचं? काय प्यायचं सांग?
ज्यूस.
ज्यूस संपलाय, मग तुला काय प्यायचंय? काय सांगू डॅडीला आणायला?
ज्यूस.
ज्यूसमध्ये काय आणायचं? बोल बोल.
फोर्टी फोर्टी.
फ्रुटी? अय्या, थांब सांगते डॅडीला. तुला फ्रुटी आणली डॅडीनी. येस, ते माझं आहे, ते माझं आहे.
नाही मारे माने
स्मूदी आहे ती, माझी आहे.
माने माने
नाही ना, मला आहे ना ते, माझं आहे.
डॅडी थे
डॅडीचं स्प्राईट आहे, माझं फ्रूट, तुझं फ्रुटी आहे, माझं स्मूदी आहे.
नाही मारे नाही
जा बाबा मग कट्टे.
चांगलं नाही.
छान आहे का?
छान आहे का?
हे काय आहे?
ते औषध आहे, ते तू नाही प्यायचं. वास घेऊन बघतोय औषध आहे का.